ULAT TAPASANI news, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकीय घडामोडींचे यथार्थ दर्शन.
रेती तस्करीच्या वादातून उद्भवलेल्या वादानंतर कळंब तालुक्यातील चिंचोली गावाजवळील आरबी बार व रेस्टॉरंट येथे रात्री झालेल्या घटनेत एका व्यक्तीचा खून करण्यात आला. ही घटना 20 ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे 11 वाजताच्या सुमारास घडली. मृताचे नाव रवींद्र पारिसे, वयवर्ष 40, राहणार अंदोरी असे असून आरोपींनी त्याला फोन करून बारवर बोलावले. त्यानंतर तू तहसीलदारांना आमच्या रेती तस्करीची माहिती का देतोस या कारणावरून आरोपींनी त्याच्याशी वाद घालून चाकूने मानेवर, पोटावर व गळ्यावर सपासप वार केले. या हल्ल्यात रवींद्रचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी रोहन देशमुख वयवर्ष 30 राहणार आंजी, पंकज जबडे वयवर्ष 28 राहणार देवळी, तुषार रघाटाटे वयवर्ष 28 राहणार देवळी व योगेश बोटफोले वयवर्ष 22 राहणार देवळी अशी आरोपींची नावे समोर आली असून घटनेनंतर ते सर्वजण घटनास्थळावरून फरार झाले आहेत. मृतकाचा आतेभाऊ प्रवीण बावणे याने घटनास्थळी धाव घेत रवींद्रला सावंगी मेघे येथील रुग्णालयात हलविले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती रवींद्रला मृत घोषित केले. दुसऱ्या दिवशी 21 ऑक्टोबर रोजी शवविच्छेदनासाठी मृतदेह वर्धा जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. वर्धा जिल्ह्यात दारूबंदी लागू असल्याने अनेक जण कळंब तालुक्यातील सीमावर्ती भागात दारू पिण्यासाठी येतात. त्याचबरोबर गेल्या वर्षभरात रेती घाटांचे लिलाव न झाल्याने अवैध रेती तस्करीला मोठा ऊत आला आहे. या पार्श्वभूमीवर झालेला हा खून या तस्कराशी संबंधित असल्याचे बोलले जात आहे. या प्रकरणाचा पुढील तपास कळंब पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Salve करीत आहेत. गणेश शेंडे, ULAT TAPASANI news, Deoli.